अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्वपित्री अमावस्या यंदा 21 सप्टेंबर रोजी येणार आहे आणि हा खूप खास दिवस आहे, कारण यावेळी बनणार आहे खूप शुभयोग. पितरांचा आशीर्वाद मिळवण्याचा आणि पितृदोष दूर करण्याचा हा एक योग्य मुहूर्त मानला जातो. चला तर मग जाणून घेऊया सर्वपित्री अमावस्येचं महत्त्व, तर्पण कसं करायचं आणि या दिवशीचे शुभ मुहूर्त कोणते आहेत. याचबरोबर तर्पण करताना किंवा नैवेद्य दाखवताना कोणत्या खास गोष्टी लक्षात ठेवाव्यात हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वैदिक पंचांगानुसार या वर्षी 21 सप्टेंबर 2025 रोजी सर्वपित्री अमावस्या येत आहे. असं मानलं जातं की या दिवशी केलेलं तर्पण आणि श्राद्धविधी पूर्वजांना संतुष्ट करतात आणि त्यांच्या जगात शांती प्रदान करतात. विशेष म्हणजे या दिवशी केलेल्या श्राद्धामुळे 3 पिढ्यांचे पूर्वज मोक्ष प्राप्त करतात. म्हणूनच हा एक विशेष पवित्र दिवस मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी सर्वपित्री अमावस्येचा तर्पण आणि पिंडदानाचा शुभकाळ हा दुपारी असणार आहे. तर्पणाची वेळ सकाळी 11:50 ते दुपारी 12:38 राहणार आहे. पिंडदानाची वेळ ही दुपारी 1:27 ते दुपारी 3:53 असणार आहे. या काळामध्ये केलेलं श्राद्ध आणि तर्पण हे विशेष फलदायी मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार यावर्षी सर्वपित्री अमावस्या आणि पितृपक्षामध्ये एक अतिशय शुभ योग तयार होत आहे. 14 सप्टेंबर रोजी चंद्र मिथुन राशीत प्रवेश करेल, जिथे गुरु आधीच उपस्थित आहे. चंद्र आणि गुरुच्या युतीमुळे तयार होणारा गजकेशरी योग हा बुद्धिमत्ता, बुद्धी आर्थिक स्थितीत सुधारणारा आणि सन्मान वाढवतो असं मानलं जातं. इतकंच नाही तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी इतर अनेक शुभयोग देखील तयार होत आहेत. शुभयोगी संध्याकाळी 7:52 सुरू होईल. त्यानंतर शुल्कयोग, सर्वार्थ सिद्धियोग आणि शिवयोग देखील तयार होत आहे. हे सर्व योग धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला अधिक महत्त्वाचे बनवतात. सर्वपित्री अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून शारदीय नवरात्र देखील सुरू होत आहे. त्यामुळे हा दिवस आणखीनच पवित्र होत आहे. म्हणूनच पितृपक्षामध्ये हा दिवस विशेष मानला जातो. आता सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी अनेक जण त्यांच्या पितरांसाठी तर्पण करतात. गरुड पुराणांसह अनेक पुराणांमध्ये असं सांगितलंय की पितरांचं श्राद्ध या दिवशी केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती लागते. तुम्ही सुद्धा आपल्या पितरांसाठी सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध तर्पण करणार असाल तर श्राद्ध भोजनासंबंधी असलेल्या काही नियमांचे पालन करणं तितकंच गरजेचं आहे. या नियमांचं व्यवस्थित पालन केलं तरच आपल्या पितरांना खऱ्या अर्थाने शांती ही लाभू शकते. यामध्ये श्राद्ध भोजनासाठी केळीच्या पानाचा वापर अजिबात करू नये.
असं सांगितलं गेलंय. असं म्हणतात की पितृपक्षामध्ये जेव्हा आपण पितरांसाठी श्राद्धाचं आयोजन करतो तेव्हा श्राद्धाचं भोजन वाढण्यासाठी केळीच्या पानाचा वापर करू नये. आपण चांदी, तांबे, पितळ अशा पद्धतीच्या धातूंपासून बनवलेल्या वस्तूंचा वापर करू शकता. यावेळी पत्रवाळीचा वापर करणे ही शुभ मानलं जातं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्राद्धाचं भोजन तयार करताना त्या तिळाचा वापर अवश्य करावा. सहसा यासाठी काळे तीळ तर्पणासाठी वापरले जातात. हे तीळ पिशाच्यापासून श्राद्ध भोजनाचं रक्षण करतात. याशिवाय श्राद्ध भोजनामध्ये दूध, मध आणि गंगाजलाचा वापर करणं हे देखील गरजेचं मानलं जातं. याचबरोबर आपण पितरांसाठी श्राद्ध भोजनाचे आयोजन करत असाल किंवा आपल्या घरामध्ये ब्राह्मण भोजन होत असेल आणि नेमकी त्याच वेळी आपल्या दारासमोर कोणी भिक्षू किंवा एखादा उपाशी व्यक्ती भोजनाच्या आशेने आला असेल तर प्रथम त्याला भोजन द्यावं. असं केल्याने पितरांची असीम कृपा आपल्यावर प्राप्त होते. कारण गरुड पुराणानुसार आपले पूर्वज हे कुठल्याही रूपात आपल्यासमोर येऊ शकतात. त्याचबरोबर श्राद्धाचं जेवण पितरांसाठी आणि ब्राह्मणांसाठी काढल्यानंतर काही भाग पशुपक्ष्यांसाठी सुद्धा ठेवावा. श्राद्धाच्या दिवशी पशुपक्ष्यांना अन्नदान करणं हे गरजेचं असतं. त्याने आपल्या पूर्वजांच्या आत्मेला शांती मिळते. शास्त्रानुसार पशुपक्ष्यांना सर्व प्रकारच्या ऊर्जा ओळखता येतात. या बाबतीत भगवंताची त्यांच्यावर विशेष कृपा असते. त्यामुळे गाय असो, कावळा असो किंवा कुत्रा असो आणि इतर पशुपक्ष्यांना सुद्धा या दिवशी अन्नदान करावं, कारण पित्र कुठल्याही रूपात आपल्या समोर येऊ शकतात. त्याचबरोबर श्राद्धाचं आयोजन हे सकाळी किंवा दुपारच्या वेळीच करावं. श्राद्धाच्या भोजनाचं आयोजन संध्याकाळी किंवा रात्रीच्या वेळी कधीही करायचं नसतं असं म्हणतात. संध्याकाळी आणि रात्रीची वेळ ही भटकणाऱ्या अतृप्त आत्म्यांची विचारणाची वेळ असती. त्यामध्ये असं मानलं जातं की त्यामुळेच यावेळी श्राद्धाच्या भोजनाचं आयोजन करणं अशुभ असतं. आता सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ही पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी येते. तिला महालय आणि सर्व मोक्ष अमावस्या असे देखील म्हणतात. पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा पितृपक्षातला शेवटचा दिवस असतो. या दिवशी केलेलं श्राद्ध आणि तर्पण सर्व पितरांना समर्पित असतं. या दिवशी आपण पितरांना निरोप देत असतो. आता ज्या पितरांचं श्राद्ध करायचं राहून गेलेलं असेल किंवा ज्यांना श्राद्धाची तिथी आठवत नसेल अशा पितरांचे श्राद्ध या दिवशी करतात. या दिवशी सर्व पितरांची नावं घेऊन श्राद्ध करावं. हे श्राद्ध पितृदेव स्वीकारत असतात.
त्यामुळे पितृपक्षातील शेवटच्या दिवशी राहून गेलेले किंवा ज्यांची तिथी माहीत नाही अशा पितरांचं श्राद्ध या दिवशी केलं जातं. तर आधी सांगितल्याप्रमाणे सर्वपित्री अमावस्या उदय तिथीनुसार 21 तारखेला साजरी होईल. यावेळी सर्वपित्री अमावस्येला शुभयोग आणि सर्वार्थ सिद्धी योग देखील असेल. आता या दिवशी करायचा श्राद्धविधी थोडक्यात जाणून घ्या. या दिवशी पवित्र नदीत आंघोळ करून घ्यावी किंवा पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करावं. हातामध्ये थोडे तांदूळ घेऊन पितरांचे स्मरण करावं आणि श्राद्धाचा संकल्प करावा. जलामध्ये अक्षता टाकून ते जल देवाला अर्पण करावं. मग पितरांच्या नावानं तर्पण करावं. पितरांना तर्पण करण्यासाठी काळे तीळ आणि पांढरी फुलं हातात घेऊन पाणी टाकावं. तर्पण करण्यासाठी तर्जनी आणि अंगठ्याच्या मध्ये दर्भ बांधावा आणि त्यानंतर थोडं जल घेऊन ते रिकाम्या पात्रात टाकावं. सर्व पितरांना आठवून प्रत्येकाच्या नावाने 3 वेळा जल अर्पण करावं. तर्पण करताना ओम पितृब्रह्म नमः असा मंत्र करावा आणि नंतर तर्पणाचे जल एखाद्या झाडाला अर्पण करावे आणि घरामध्ये गरजूंना बोलावून भोजन द्यावे. आता सर्वपित्री अमावस्या पितृपक्षाचा अंतिम दिवस आहे, ज्याला महालय आणि सर्व मोक्ष अमावस्या असे देखील म्हणतात. हा दिवस पितरांना समर्पित आहे. या दिवशी पितरांचे आशीर्वाद मिळतात. या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करून पितरांना आदराने निरोप दिला जातो. अशा पद्धतीने सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितृपक्षाची समाप्ती होते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी केलेल्या तर्पणामध्ये श्राद्ध तर्पण विधी करताना काही गोष्टी या अत्यंत आवश्यक मानल्या गेल्या आहेत. या काही गोष्टी पूर्वजांना अर्पण केल्यास त्यांच्या आशीर्वादामुळे जीवनातील समस्या आणि अडचणी देखील दूर होऊ शकतात असं सांगितलं जातं. शिवाय धन, धान्य, समृद्धी, ऐश्वर घरात येऊन कोणत्याही गोष्टीची कमतरता राहत नाही. यामुळे पितृदोषाचा प्रभाव सुद्धा कमी होण्यास मदत मिळते असं सांगितलं आहे. आपल्या वारसांनी अर्पण केलेल्या जलामुळे पूर्वज प्रसन्न होतात, त्यांना समाधान प्राप्त होतं. कारण जन्मापासून ते मृत्यूपर्यंत जल हे कायम माणसाला उपयोगी पडत असतं. पाणी हे जीवन आहे असं म्हटलं जातं. मात्र मृत्यूनंतर देखील पाणी महत्त्वाची भूमिका पार पाडतं. तर्पण विधी केले तर पूर्वज तृप्त होतात, वारसांना आशीर्वाद देतात. त्यामुळे कुटुंबामध्ये धनधान्याची कमतरता राहत नाही. दर्भात पाणी आणि पाण्यात काही तीळ घालून तर्पण विधी केले जातात. श्राद्ध तर्पण विधी करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्रद्धा.
श्रद्धापूर्वक केलेल्या श्राद्धविधीनेच पुण्य प्राप्त होतं असं सांगितलं जातं. श्राद्धविधींमध्ये अन्य सर्व गोष्टी भौतिक आहेत, मात्र एकच अभौतिक गोष्ट आहे, ती म्हणजे श्रद्धा. त्यांच्याशिवाय श्राद्धाला काहीच महत्त्व राहत नाही. श्रद्धापूर्वक केलेले पूर्वजांचे स्मरण म्हणजे श्राद्ध होय. पितृपक्षाच्या कालावधीमध्ये पूर्वज, संस्कृती आणि देवतांविषयी श्रद्धा ठेवावी. पितृपक्षातील श्राद्धविधी, तर्पण किंवा अगदी दानधर्म करताना मनात कायम श्रद्धा ठेवावी असंही सांगितलं जातं. तर ही होती सर्वपित्री अमावस्येची संपूर्ण माहिती. याही व्यतिरिक्त सर्वपित्री अमावस्येबद्दल आणखी काही माहिती तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.